अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
भक्त हो नमस्कार. माणसाच्या जीवनामध्ये चांगली वेळ येण्यापूर्वी ईश्वर देतो हे शुभ संकेत. जेव्हा माणसाचा चांगला काळ येतो तेव्हा भगवंत त्याच्या जीवनामध्ये काही चांगले आणि शुभ संकेत प्रदान करतो. त्याने हे माहीत होऊन जाते की माणसाचा आता चांगला काळ येणार आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये वेळेचे खूपच मोठे योगदान असते. कधी कोणाची वेळ चांगली चाललेली असते तर कधी कोणाची खराब, पण वेळ आपल्या चक्रामध्ये निरंतर सुरूच राहते. वेळेचे चक्र जेव्हा फिरते तेव्हा मोठ्यात मोठे आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसालाही त्यापुढे झुकावे लागते. तुम्हीही काही लोकांना अर्शवरून फर्शवर येताना पाहिलेच असेल. ही वेळेचीच व काळाचीच कमाल आहे. असा एकही कोणी व्यक्ती नसेल जो आपल्या जीवनामध्ये कायम एकसारखाच कधी राहिला असेल. त्यासही कधी सुख तर कधी दुःख हे पाहावेच लागले असेल. म्हणजेच दुःख सुख दोन्ही एक दुसऱ्यांना नेहमी पूरक असतात. कधी दुःख येते तर त्याच्यानंतर सुख येते आणि कधी सुख येते तर त्यानंतर दुःख येते. परब्रह्म परमात्मा परमेश्वर प्रकृतीच्या रूपामध्ये तुमच्यासोबत प्रत्येक ठिकाणी आहे आणि प्रत्येक रूपामध्ये आहे. आश्चर्यकारक रूपाने ईश्वर कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला येणाऱ्या वेळेच्या विषयामध्ये संकेत देत राहतो. जास्तीत जास्त करून लोक या इशाऱ्यांना समजू शकत नसतात, पण थोडे जरी ध्यान द्याल तर तुम्ही या इशाऱ्यांना समजून घेऊन तुमच्या उद्यासाठी खूप काही करू शकता, जेथे की याने तुम्हाला चांगल्या आणि वाईट दोन्हीही वेळेविषयी माहिती पडते. पण मी येथे तुम्हाला चांगली वेळ येण्याचे काही संकेत सांगण्यास जात आहे, ज्यांना कदाचित तुम्ही ध्यान दिले नसेल. भक्त हो, तुमच्या जीवनामध्ये काही असे घटनाक्रम घडून येत असतील. हे संकेत असतात की जे पण वाईट चाललेले आहे, जे पण खराब घडत होते किंवा घडलेले आहे, या सर्वांचा आता अंत होणार आहे. आज मी तुम्हाला त्याच संकेतांविषयी सांगण्यास जात आहे, जे की चांगली वेळ आल्याने तुम्हाला मिळू लागतील किंवा तुम्हाला दिसू लागतील. भक्त हो, ही गोष्ट तुम्ही सर्वजण जाणत असाल की भाग्यापेक्षा जास्त आणि वेळेच्या पूर्वी कोणासही पहिले काही मिळत नाही आणि नाही कधी मिळाले आहे व नाही कधी मिळणार.
म्हणजेच प्रत्येक माणसाच्या नशिबामध्ये जेवढे लिहिले असेल त्यास तेवढेच मिळेल आणि हे सर्व ती वेळ आल्यावरच मिळेल. वेळेच्या पूर्वी कोणालाही काहीच मिळाले नाही. तर या वेळेचे व्यक्तीच्या जीवनामध्ये खूपच जास्त महत्त्व असते. वेळ व्यक्तीच्या जीवनामध्ये अहम भूमिका निर्वहन करते. बोलले जाते की व्यक्तीच्या जीवनामध्ये चांगली वेळ ही जास्त वेळ टिकत नाही. अगदी ठीक त्याचप्रमाणे व्यक्तीची वाईट व खराब वेळ ही त्याच्या जीवनामध्ये टिकत नाही. तर भक्त हो, वेळेचे हे चक्र जे नेहमी प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये निरंतर चालतच असते. जर कोणाची वेळ चांगली असेल तर त्याला जीवनाच्या प्रत्येक प्रकारच्या सुखांची खुशी व आनंद प्राप्त होईल आणि त्यास सर्वजण सपोर्टही करतील. पण जेव्हा त्याची वाईट वेळ येईल तेव्हा सर्वजण त्यापासून दूर होतील, म्हणजेच कोणीही त्याला साथ देण्यास तयार होणार नाही. आपापल्या जीवनामध्ये हर एक प्रकारच्या दुःखांचा सामना करावा लागतो. त्यामुळे असे बोलले जाते की व्यक्तीला दुःखाच्या वेळी आपल्या हिमतीने कामे केली पाहिजेत, कारण की वाईट वेळ ही जास्त काळ टिकत नाही. भक्तहो, बोलले जाते की जेव्हा कोणा व्यक्तीची वाईट किंवा चांगली वेळ येते तेव्हा त्या व्यक्तीस सुरुवातीस पहिल्यापासूनच काही संकेत किंवा इशारे मिळण्यास सुरुवात होऊन जातात. तर हे संकेत इशारे कोणी दुसरा देत नसतो, तर हे इशारे स्वतः ईश्वरच आपणास साक्षात रूपाने आपल्याला याची जाणीव करून देत असतो की बाळा, तुझी आता चांगली वेळ येणार आहे. पण तरीही बऱ्याच लोकांना याविषयी माहीत नसते. आज मी तुम्हाला याच विषयी माहिती देणार आहे की कोणत्या संकेतांनी तुम्ही जाणू शकता की तुमच्यासोबत काही चांगले होणार आहे, म्हणजेच तुमचा वाईट काळ आता समाप्त झालेला आहे, आता तुमचा चांगला काळ येणार आहे. भगवंताद्वारे बनविलेल्या या प्रकृतीमध्ये खूप काही समाविष्ट आहे आणि याचमध्ये आपली वाईट व चांगली वेळ ही समाविष्ट आहे. जेव्हा पण व्यक्तीची चांगली वेळ सुरू होते तेव्हा ईश्वर आपणास काही प्रकारचे संकेत प्रदान करतो. असेच काही शुभ संकेत मी आपणास आज सांगण्यास जातोय. तर भक्त हो, तुम्ही ध्यान द्या की कोठे तुमच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे जर काही संकेत मिळत आहेत तर निश्चितच आता तुमची वाईट वेळ समाप्त झालेली आहे आणि चांगल्या वेळेची सुरुवात आता होणार आहे. सर्वात पहिला संकेत हा आहे की जेव्हा पण सकाळी तुम्ही उठता तर आरशात तुम्ही तुमचा चेहरा पाहता आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये काही परिवर्तन तुम्हाला दिसून येत असेल, म्हणजेच चेहऱ्यावर काही वेगळी चमक अथवा अचानक कोणती लाली उजळून दिसून येत असेल तर समजून जा की आता तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या वाईट वेळेची अंताचीच वेळ जवळ आलेली आहे.
दुसरा संकेत, जर अचानक सकाळ सकाळीच नातेवाईक किंवा त्यांच्याकडून पैसे तुम्ही घेऊ इच्छित असाल आणि तो तुम्हाला ते पैसे देण्यास येतो किंवा त्याच्याकडून पैसे देण्याचा कोणता निरोप जर तुम्हाला प्राप्त होतो तर समजून जा की आता तुमच्या शुभ वेळेची सुरुवात झालेली आहे. तसेच भक्त हो, काही पशुपक्ष्यांद्वारेही आपणास काही शुभ संकेतांची प्राप्ती होत असते. जसे कोणते माकड जर आंब्याची गुठळी, काही पारंबी तुमच्या छतावर फेकते, मांजर घरामध्ये पिल्लांना जन्म देते किंवा कोणताही पक्षी तुमच्या घरामध्ये जन्म देतो, कोणती चांदीची वस्तू कोणत्या पक्षीच्या तोंडातून तिच्या चोचेतून तुमच्या छतावर पडते किंवा ते पक्षी सोडून निघून जातात. आणि जर कोणती गाय तुमच्या घराच्या परिसरात गोमूत्र करते किंवा गोबर करते तर हे खूपच शुभ संकेत आहे. जसे मानले जाते की तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी, धनधान्यामध्ये वाढ होणारी आहे. तसेच आता तुमचा चांगला काळ येणार आहे. चौथा संकेत, जर अचानक तुमच्या घरातून कोणत्या गोष्टीसाठी होणाऱ्या खर्चाच्या पैशात कपात होते, त्या गोष्टींचा खर्च होणे बंद होतो, पैसे टिकण्यास सुरुवात होऊन जाते आणि तुमच्या बँकेचा बॅलन्स वाढण्यास सुरुवात होते आणि कोणत्याही प्रकारचे धनाचा संचय करण्यात जर तुम्ही यशस्वी व सफल होऊ लागता तर समजून जा की आता तुमच्या शुभ वेळेला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुमचा चांगला काळ येणार आहे. पाचवा संकेत, शरीराच्या उजव्या अंगाचे फडफडणे खूपच शुभ मानले जाते. म्हणजेच पुरुषांचे जर उजव्या अंगाचे फडफडणे सुरू होते तर हे खूपच शुभ मानले जाते. आणि कोणत्याही महिलांचे, स्त्रियांचे डावी अंगे जर फडफडू लागतात तर हे शुभ मानले जाते. जसे पुरुषांची उजवी पापणी फडफडणे, कान फडफडणे, हात किंवा पाय फडफडणे वगैरे. या उलट स्त्रियांची डावा कान, डावी पापणी किंवा हातपायाचे कोणते डावीकडील बोट किंवा डावी कोणती बाजू फडफडते तर हे चांगल्या वेळेच्या सुरुवात होण्याचा एक इशारा आहे. जसे येणाऱ्या काळात तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता तसेच वृद्धीची प्राप्ती होणार आहे. सकाळ सकाळी जसेच तुम्ही घरातून निघता तर तुम्हाला अचानक गायीचे दर्शन होते तर समजा की साक्षात लक्ष्मीने तुम्हाला दर्शन दिलेले आहे आणि तुम्हाला तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात आता होणार आहे. जर सकाळ सकाळच्या वेळी कोणी टिळा लावलेला ब्राह्मण तुम्हाला दिसून येते तर समजून जा की आता तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात होणार आहे. जेव्हा पण तुम्ही सकाळी घरातून निघता तर तुमच्यासमोर पाणी किंवा दुधाने भरलेलं भांड घेऊन कोणी येतो तर समजा की तुमचे भाग्य खूपच प्रबळ होणार आहे. तसेच तुमच्या शुभ वेळेस आता सुरुवात होणार आहे. सकाळ सकाळी जर कोणता छोटा मुलगा किंवा छोटी मुलगी गोड हसता हसता तुमच्यासमोर येताना तुम्हाला दिसते तर समजा की तुमचा दिवस फारच छान निघून जाणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता प्राप्त होईल. बोलले जाते की सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला तुमच्यातच एक वेगळीच खुशी, आनंद जाणवू लागला असेल आणि जेव्हा तुम्ही तुमचा चेहरा आरशात पाहून प्रसन्न झाल्यासारखे जाणीव होते, तर समजून द्या की आता तुमच्या वाईट काळाची वेळेची समाप्ती झालेली आहे आणि लवकरच तुमची चांगली वेळ येणारी आहे. जेव्हा तुम्ही कुठून जात आहात आणि अचानक कोणते फूल तुमच्यावर पडते किंवा फुलाच्या पाकळ्या तुमच्यावर पडू लागतात, तर समजा की हाही एक मोठा शुभ संकेत आहे आणि तुम्हाला फारच लवकर कोणता मोठा फायदा होणार आहे किंवा चांगले दिवस तुमचे येणार आहे. जर तुम्ही सकाळ सकाळीच कोणती पूजा करत आहात आणि पूजेच्या दरम्यान जर देवी देवतांच्या वरील फुलं किंवा माळा तुमच्यावर पडते, तर हेही शुभ वेळेची सुरुवात आहे. आता तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि चांगल्या वेळेची सुरुवात आता होणार आहे. भक्त हो, यासही अत्यंत शुभदायी मानले जाते. जर ब्रह्ममुहूर्तामध्ये पहाटे पहाटे तुम्हाला असे भासते किंवा जाणवते की कोणी तुम्हाला जाग देत आहे, कोणी तुम्हाला उठवत आहे आणि अचानक त्यांच्यापासून कोणता संकेत मिळत आहे की बाळा उठ, जागा हो आणि तुम्ही जीवनामध्ये पुढेच पुढे जावाई, आणि अशा प्रकारचा तुम्हाला कोणी संदेश देतो, तर समजून जा की निश्चितच तुमच्या जीवनामध्ये खूपच चांगल्या वेळेचा प्रारंभ होणार आहे आणि तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात आता होणार आहे. जर तुम्ही कोणताही धार्मिक किंवा आध्यात्मिक ग्रंथ वाचता, जसे रामायण, महाभारत, Gurucharitra, श्रीमद भगवद्गीता किंवा मग अन्य कोणत्याही धार्मिक ग्रंथांचे वाचन करता किंवा मग सुंदरकांड, हनुमान चालिसा, श्रीसुक्त अशा कोणत्याही स्तोत्रांचा पाठ करता आणि अशा वेळी तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू येऊ लागतात, तर हे समजा की तुमच्या इष्टदेवतेची, त्या ईश्वराची खूपच मोठी कृपादृष्टी तुमच्यावर आहे, जी आतल्या आतच तुम्हाला भावनात्मक रूपाने तुमच्या ईश्वरासोबत, देवतेसोबत तुम्हाला जोडत आहे. तसेच तुमच्या शरीरामध्ये वेगळ्याच प्रकारची कंपने होऊन तरंगे जाणवू लागतात, पूर्ण शरीर थरथरू लागते, तर समजा की हाही तुमच्यासाठी खूपच मोठा दुर्लभ संकेत आहे आणि चांगल्या दिवसांची सुरुवात आता होणार आहे. वाईट वेळेचा आता अंत होणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये त्या परमात्म्याच्या ईश्वराची, साक्षात परब्रह्म परमेश्वराची कृपा खूपच लवकर होणारी आहे आणि तुमच्या वाईट काळाच्या वेळेचा अंत आता खूपच जवळ आलेला आहे आणि चांगल्या काळाची सुरुवात आता खूपच लवकर होणारी आहे. तसेच भक्त हो, जर तुमच्या घराच्या छतावर कोणी कोकिळा अथवा कोणता पोपट कोणता मधुर आवाज देत राहतो, सुंदर ध्वनी काढतो, तर निश्चितच समजा की आता तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात होणार आहे. तसेच तुमच्या वाईट वेळेचा अंत आता निश्चित समाप्त होणार आहे. भक्त, आशा करतो की तुम्हाला ही माहिती निश्चितच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.